Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आगामी लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या 400हून अधिक जागा निवडून येतील, तसेच माननीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, असे वक्तव्य जनस्वराज्य पक्षाचे अध्यक्ष आमदार विनयजी कोरे यांनी मांडले. ते म्हणाले, आज संपूर्ण देश प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपणही महाराष्ट्रातून 45हून अधिक जागा निवडून आणायच्या आहेत आणि होणाऱ्या विजयात खारीचा वाटा उचलायचा आहे. त्यासाठी सर्वांनी कामाला लागण्याचे आवाहनही त्यांनी केले. सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या कामाचे कौतुकही आदरणीय विनयजी कोरे साहेब यांनी केले. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार अनिल भाऊ बाबर, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा, पश्चिम महाराष्ट्र लोकसभा निवडणूक समन्वयक शेखर इनामदार, माजी राज्य मंत्री सदाभाऊ खोत, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक शिंदे बाबा, युवा नेते सुशांत खाडे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, तासगाव विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर पाटील, जत विधानसभा प्रमुख रवी तम्मन गोंडा पाटील, वाळवा तालुका भाजपचे अध्यक्ष निवास बापू पाटील, मिरज विधानसभा प्रमुख मोहन वनखंडे, महिला आघाडीच्या स्वाती शिंदे, सुनीता मोरे, गीतांजली ढोले पाटील, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष Mahendra Chandale, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेन पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे इत्यादी मान्यवरांसह महायुती मेळाव्यास महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.